हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. एकदम धाब्यावर जशी मिळते तशी चमचमीत अशी आपण ही लसुणी मेथी करतो आहे. त्यासाठी मी एक मेथीची जुडी त्याचे पानं तोडून घेतले होते. आता एकदम छान बारीक चिरून घेते आहे. मेथी एकदम आपण स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन चमचे भाजलेले दाणे त्याची सालं काढून घेतले आहे. एक चमचा डाळवा आणि अर्धा चमचा आपण भाजलेले तीळ घेतलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला छान मिक्सरला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपण त्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. बघू शकताय एकदम प्लेन अशी आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. आपलं तेल थोडंसं गरम झालं आहे. त्यामध्ये आपण थोड्याशा लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहे त्या घालणार आहे आणि बारीक चिरलेली आपण मेथी घालतो आहे. कोणी कोणी मेथी न चिरतासुद्धा वापरतात, तशी पण वापरली तरी चालेल. आणि थोडंसं अगदी चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे मेथी लवकर पण शिजेल. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि छान वाफेवर याला आपण आता शिजू देणार आहे. बघू शकताय आता आपण झाकण ठेवणार आहे. अगदी तीन ते चार मिनटामध्येच आपली मेथी व्यवस्थित शिजेल. करायला अतिशय सोपी पण एकदम छान होते ही भाजी. बघू शकताय वाफेवर आपली मेथी एकदम छान शिजलेली आहे. आता आपण ही सगळी मेथी या कढईतून काढून घेणार आहे आणि पुन्हा याच कढईमध्ये भाजीसाठी आता आपण तेल घेतो आहे. आता भाजी करताना मात्र आपण थोडं जास्त तेल वापरतो आहे. जरा छान भाजीला तेल सुटलं की ही भाजी छान लागते. तेल आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे फोडणीसाठी. त्यानंतर आपण पुन्हा फोडणीमध्ये लसूण घालतो आहे. दहा ते बारा पाकळ्या मी एकदम छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसूणी मेथी करतो आहे त्यामुळे लसणाचा फ्लेवर जास्त असला पाहिजे. आणि लाल मिरच्या घातलेल्या आहे दोन. आता व्यवस्थित आपण तेलावर याला परतवून घेणार आहे. बघू शकताय लसूण छान परतला गेल्यानंतर एक मोठा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतला आहे, तो टाकणार आहे. आता कांदा पण छान व्यवस्थित तेलावर आपण शिजवून घेणार आहे. कांदा छान झाल्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटो घालतो आहे आणि चवीनुसार पुन्हा मीठ घालतो आहे. पुन्हा आता टमॅटोही आपण व्यवस्थित शिजवून घेतो आहे. व्यवस्थित मिक्स करून आता आपण वाफेवर टमॅटो पण होऊ देऊ. बघू शकताय कांदा, टमॅटो, लसूण आता एकदम छान झालेले आहे. टमॅटो एकदम गळलेले आहे, अगदी प्रेस केले तर एकदम छान प्लेन होऊन जातात. तर यामध्ये आपण सुके मसाले घालतो आहे. मसाले अगदी कमी वापरायचे आहे. थोडीशी आपण हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट एक मोठा चमचा, हे एकदम तिखट झणझणीत तिखट आहे. त्यानंतर एक चमचाच मी धने पावडर घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार, कोणी लहान खाणारे असतील किंवा मोठे असतील ज्यांना चालत नसेल तिखट तर तशा हिशोबाने तिखटाची क्वांटिटी करायची. ऑलरेडी लाल मिरच्या पण घातलेल्या आहे, तर मी जरा झणझणीतच करते ही भाजी. तर थोडंसं पाणी टाकून आपण सुके मसाले पण छान होऊ देऊ.
पाणी घातल्यामुळे आपले मसाले जळणार नाही. सुके मसाले पण आपले छान झालेले आहे. बघू शकताय तुम्ही, तेल वरती आलेलं आहे. आता जी आपण दाणे, डाळ्या आणि तिळाची पेस्ट करून ठेवलेली आहे ती यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी टाकून पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, ते पण टाकून घेतलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण. सगळी पेस्ट आपण छान तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता भरपूर कोथिंबीर घालून ती पण आपण व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आपले दाणे, डाळ्या आणि याची पेस्ट छान शिजली पाहिजे. तेल सेपरेट होतपर्यंत आपल्याला छान ही ग्रेव्ही होऊ द्यायची आहे. अगदी चार ते पाच मिनटामध्येच आपली ग्रेव्ही देखील छान झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, तेल पण सेपरेट झालेलं आहे. एकदम छान अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे ती जरा पातळ होईल, म्हणजे आपण त्यामध्ये मेथी घातल्याबरोबर कन्सिस्टन्सी बरोबर ॲडजस्ट होईल. बघू शकताय, आता मी जरा सैलसर करून घेतलेला आहे ग्रेव्हीला. आता आपण जी मेथी शिजवून ठेवलेली आहे ती यामध्ये घालणार आहे. एकदम मस्त सुगंध येतो आहे लसणाचा. छान व्यवस्थित आता आपण या ग्रेव्हीमध्ये ही मेथी मिक्स करून घेणार आहे. सगळ्यात शेवट आपण यामध्ये गरम मसाला घालतो आहे. आपण मेथी शिजवताना पण मीठ घातलं होतं आणि टमॅटो शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे पुन्हा वरून मीठ घालायची गरज नाही आहे. आता फक्त झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपण होऊ देऊ. बघू शकताय, एकदम छान अशी आपली ही लसुणी मेथी झालेली आहे. छान तेल सेपरेट झालेलं आहे. मस्त रंग दिसतो आहे भाजीचा, एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही पराठ्यासोबत, पोळीसोबत, इवन भातासोबतसुद्धा खूप छान लागते. एकदा करून बघा या पद्धतीची ही भाजी, नक्की आवडेल. गरमागरम भाजी मी मस्त प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. बघू शकताय, मस्त वाफा निघत आहे आणि मी एकदम गरमागरम मऊ मऊ भातासोबत ही भाजी सर्व केलेली आहे. अशी मिक्स करून खाल्ली तर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.